आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रत्येक गावात महिला दक्षता समिती स्थापन करणार, पोलीस अधीक्षिका अपराजिता अग्निहोत्री. पोलीस अधीक्षकांची नगर वाड्या वस्त्यांवर क्षेत्रभेट. कोणी अवैधरित्या दारू विक्री करत असले तर न घाबरता पोलिसांना त्यांची माहिती द्यावी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि महिलांवर होणारे अन्याय अत्याचार सहन केले जाणार नाही. त्यांच्या पाठीशी पोलीस खंबीरपणे उभे आहेत. तर गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रत्येक गावात महिला दक्षता समिती स्थापन करणार, असे आवाहन पोलीस अधीक्षिका अपराजिता अग्निहोत्री यांनी केले. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नगर वाड्या वस्त्यांवर क्षेत्रभेट दिली, त्या प्रसंगी त्या बोलत होत्या. या प्रसंगी पोलीस विभागीय अधिकारी अद्विता शिंदे, पोलीस सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव आदी उपस्थित होते. वाड्या वस्त्यांवर मोलमजुरी करून महिला भगिनी आपला संसार हाकत असतात. मात्र याच वाड्या वस्त्यांवर अवैधरित्या दारू विक्री सुरू असल्याने कित्येक सर्वसामान्य महिलांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. शिवाय लहान लहान मुलं दारू पिऊन परिसरात धिंगाणा घालतात आणि गुन्हेगारीकडे वळतात. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात वादविवाद आणि गुन्हेगारीचे प्रमाण वाढते. हे सर्व रोखण्यासाठी पिंपळगावच्या प्रभारी अधिकारी पोलीस अधीक्षिका अपराजिता अग्निहोत्री यांनी प्रत्येक गावात महिला दक्षता समिती स्थापन करून या दक्षता समितीच्या माध्यमातून गुन्हेगारी रोखण्याचे आवाहन महिलांना केले. त्यासाठी प्रत्यक्षात वाड्या वस्त्यांवर जाऊन सदर महिलांची भेट घेत त्यांना पोलीस तुमच्या पाठीशी असल्याचा अनुभव करून दिला. त्यामुळे आपुलकीने महिलांनी देखील आपले गाऱ्हाणे त्यांच्यापुढे मांडले.